नमस्कार. सरळ आणि सोप्पी Bhagavad Gita या सिरीजच्या 36व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. कर्मसन्यास योग म्हणजेच गीतेतला 5वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. इच्छा आणि ज्ञान यांचा काय संबंध असेल? दोघांमध्ये एकालाच निवडणे काही सोपे नाही. इच्छा तर कायम असतातच, तसेच कर्म हे पार पाडणे गरजेचे आहे. मग आपण आपले काम करायचे तरी कसे? या प्रश्नांची उत्तरे शोधूया आजच्या या भागात. योऽन्तः सुखोऽन्तरारामस् तथान्तर्ज्योतिरेव यः स योगी ब्रह्मनिर्वाणं ब्रह्मभूतोऽधिगच्छति. या श्लोकातून Sri Krishna Arjun ला सांगतात की ज्या व्यक्तीला आपल्या स्वतःत आनंद दिसतो, जिला स्वतःत भ्रमण याची ऊर्जा अनुभवता येते, या व्यक्तींना भौतिक अस्तित्वापासून म्हणजेच मटेरियल एक्झिस्टन्सपासून मुक्ती मिळते. मागच्या भागात आपण हाऊस ऑफ मिरर्स याचे उदाहरण घेऊन आपल्या मनाबद्दल बोललो. जेव्हा माणूस स्वतःला त्याच्या शारीरिक अस्तित्वाने ओळखतो तेव्हा त्याच्या समस्या सुरू होतात. या समस्या दूर करायच्या असल्या तर एकच मार्ग आहे, मिळालेल्या ज्ञानाचे उपयोग करणे. एक योगी म्हणजे ती व्यक्ती जी इच्छा किंवा राग या भावनांना फक्त नियंत्रित न ठेवता त्यांच्यावर प्रतिक्रिया किंवा कुठलीही रिॲक्शन देत नाही. जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या इच्छा या निर्माण होतच राहणार. हा नियतीचा खेळच आहे. आपण आपले जितके प्रयत्न इच्छा पूर्ण करण्यात घालू तितकेच आपण आत्मज्ञानापासून दूर जाऊ. शाळेत असताना डिरेक्ट आणि इन्व्हर्स प्रपोर्शन याबद्दल आपण गणिताच्या वर्गात शिकलो. इच्छा आणि ज्ञान हे इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहेत, म्हणजे जितक्या जास्त इच्छा तितकेच कमी ज्ञान. दोन गोष्टी आहेत ज्या डिरेक्ट प्रपोर्शनमध्ये आहेत, त्या म्हणजे ज्ञान आणि आपला आनंद. ज्ञानाने सुबुद्धी मिळते आणि माणसाला हे समजते की आपला खरा आनंद हा आपल्यातच आहे. काही लोकांना हे सहज कसं जमू शकतं? याकरता ही लोकं एकच गोष्ट करतात, ते म्हणजे अलिप्तपणा.
These individuals are able to stay detached. Detachment म्हणजे काहीच करायचं नाही असे नाही. कर्तव्य पार पाडायचे, पण आत्मनियंत्रण ठेवून. Exercise self control when working. आणि ह्याचमुळे या व्यक्तींच्या हातून कुठलीही चूक होत नाही. या व्यक्ती आपले काम व्यवस्थित पार पाडतात, कामात एंगेज्ड असतात. संन्यास हा तुम्ही दूर डोंगरावर जाऊन करू शकता, पण माणसात राहून सुद्धा हाच संन्यास हे रिनन्सिएशन आपण अनुभवू शकतो. शेवटी माणसाला हवंय ते म्हणजे या जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्ती, लिबरेशन. आपण भ्रमण ह्याचा एक भाग आहोत हे ज्याला समजले तो या मुक्तीच्या जवळ पोचला. आत्मज्ञानाचा मार्ग सोपा नाहीये, पण जसे जसे आपण आपल्या मनाला शांत राहायला शिकवतो तसे तसे आत्मज्ञानाच्या जवळ जातो. मनाला क्षणात शांत करायचे असेल तर प्राणायाम हा उत्तम मार्ग आहे. तुम्ही तुमच्या श्वासाने तुमचे मन शांत करू शकता आणि हेच म्हणजे प्राणायाम ह्याचा अभ्यास. Regulating your breath can help you bring stillness in your mind. जोरात पाऊस पडत असेल तर आवाज खूप येतो आणि आजूबाजूचं काही नीट दिसत नाही, म्हणून आपण बाहेर चालत नाही किंवा ड्रायव्हिंग पण करत नाही. आपल्याला या जोरात पडणाऱ्या पावसापासून धोका असतो. अस्वस्थ मन हे या जोरात पडणाऱ्या पावसासारखे असते. मनातला राग, शंका, दुःख, भय या सगळ्या भावना खरंच चित्र दाखवत नाहीत. जसा जसा पाऊस थांबतो तसे तसे सगळं स्पष्ट दिसू लागते, स्वच्छ पण दिसते. शांत झालेल्या मनाला सुद्धा आजूबाजूच्या गोष्टी स्पष्ट दिसतात. 13व्या शतकातील कवी रुमी एकदा म्हणाले होते, What you seek is seeking you. तुम्ही जे शोधताय तेच तुम्हाला शोधतंय. माणूस आनंद बाहेर शोधतो आणि हाच आनंद माणसाला शोधत असतो, कारण हा आनंद माणसातच असतो. तर असा हा गीतेतील 5वा अध्याय. या अध्यायात आपण रिनाउन्सिएशन किंवा सर्वसंग परित्याग या संकल्पनेबद्दल बरेच बोललो. हा त्याग आपल्याला मानसिक समतोलसाठी महत्वाचा. आपल्या इच्छा किंवा डिझायर्स आपल्याला कर्म पार पाडणे आणि नुसती क्रिया करणे यातला फरक दाखवतात. तसेच आपण आपल्या मनाबद्दल बोललो. मिळालेले ज्ञान हे आपल्याला वेगवेगळे निर्णय घेण्यात मदत करते आणि म्हणून आपण आपल्या मनाला आनंदात ठेवू शकतो.
ज्ञान आणि कर्म हे काही वेगळे नाही. अनुभव, स्थिरता, मनाचा समतोल या सगळ्या गोष्टी आपल्याला हे ज्ञान मिळवण्यात आणि आपले कर्म पार पाडण्यात मदत करतात. यासाठी लागतो तो अवेअरनेस, आणि हे बऱ्याच गोष्टींसारखे तुमच्या हातात आहे. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.